हम दो हमारे दो अशी गत उबाठा गटाची, गिरीश महाजन. शिवसेना उबाठा गटाची परिस्थिती आता केविलवाणी झाली असून त्यांना आता कोणाचाच आधार नाही. उबाठा गटाची परिस्थिती आता हम दो हमारे दो अशा प्रकारची झाली आहे. मुख्यमंत्री मोह व पुत्रमोहामुळे ते काँग्रेसच्या मांडीवर बसले आणि त्यांचे आज असे दिवस आल्याचं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले. आज NANDURBAR इथे भारतीय जनता पार्टीचे लोकसभा उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपा महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर हिना गावित, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, NANDURBAR Lok Sabha प्रभारी तुषार रंधे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश चौधरी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी गिरीश महाजन यांनी सांगितले की पुत्रमोहामुळे उबाठा गटाला हे दिवस आले. त्यांच्याकडे ज्येष्ठ नेते असताना सुद्धा त्यांना डावलण्यात आले, मुलाला पुढे करण्यात आले, त्यामुळेच शिवसेनेत फूट पडली व त्यांची अधोगती झाली आहे. तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची देखील झाली आहे. अजित पवार सारखे सक्षम नेतृत्व असताना भविष्यात सुप्रिया सुळे हे नेतृत्व करतील अशा त्यांच्या योजना असल्याचं अजित पवार यांच्याकडूनच दुरावले. विरोधकांकडे आता स्वतःचं चिन्ह देखील नसून उमेदवार उभे करण्यासाठी भेटत नसल्याने त्यांचे खाते देखील उघडणार की नाही अशी परिस्थिती विरोधकांची झाली आहे, असं गिरीश महाजन यांनी सांगितलंय. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की NANDURBAR जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची परिस्थिती अत्यंत चांगली असून ॲडव्होकेट पद्माकर वळवी भाजपमध्ये तसेच आमदार आमशा पाडवी हे शिंदे गटात सहभागी झाल्याने महायुतीची ताकद वाढली आहे. विरोधी उमेदवारांची लोकसभा क्षेत्रात काही ओळख नसल्याने डॉक्टर हिना गावित यांचा विजय निश्चित होणार असे विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news.
अजितदादांचा. पण अशा पद्धतीने कुठेतरी उद्धव ठाकरेंची सेना असेल, हे सगळे असा केविलवाणा प्रयोग करतायत, कारण आता त्यांना कुठे काही आधार राहिलेला नाही. आज आपण बघितलं असेल की दररोज म्हणजे अजून मतदान होईपर्यंत अजून किती लोक इकडे येतील, तिकडे कोण राहील. मी मध्ये म्हटलं होतं हम दो हमारे दो, हम दो म्हणजे कोण? उद्धवजींकडे ते आणि छोटे राजकुमार. हमारे दो म्हणजे कोण? संजय राऊत आणि त्यांचा भाऊ. चालेल, त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही, त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही. परंतु अशी परिस्थिती आता उद्धवजींची त्या ठिकाणी झालेली आहे. अतिशय केविलवाणी परिस्थिती झालेली आहे. कोणी त्यांच्याकडे राहिलं नाही. आता मला सगळं 55 पैकी 50 लोक निघून जात आहेत. काय तुमचं अस्तित्व राहिलंय? काय तुमच्याकडे राहिलेलं आहे? आणि का झालं, कशामुळे झालं?
याची कल्पना आपल्याला आहे. मागच्या वेळी त्यांना असुरा आनंद घ्यायचा होता मुख्यमंत्री पदाचा, आपल्याशी युती केली, 105 आपले आले, 55-54 त्यांचे आले, तरी सुद्धा मुख्यमंत्री आम्हाला करा, पहिल्यांदा करा, ठरलेलं नसताना सुद्धा त्यांनी तो आग्रह धरला आणि त्यांनी शेवटी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन ते बसले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन ते बसले आणि त्यांची आयडिओलॉजी जी होती बाळासाहेब ठाकरेंची ती सगळं हिंदुत्व असेल ते सगळं गुंडाळून ठेवलं आणि ते त्या ठिकाणी जाऊन या पक्षाशी एकत्र आले. आणि तेव्हापासून त्यांची सगळी अधोगती सुरू झाली. त्यांना क्षणिक आनंद मिळाला, त्यांना थोडा आनंद मिळाला खुर्चीचा की आता मी मुख्यमंत्री झालेलो आहे, पण तोही त्यांना घेता नाही आला. कोरोना सुरू झाला, हे मात्र घराच्या बाहेर निघाले नाही. एक दिवस घराच्या बाहेर निघाले तर स्वतः गाडी चालवायची एकटे, तेवढाच त्यांनी आनंद घेतला. कोणाच्या सुखात नाही, दुखात नाही, कोरोनासारख्या महामारीमध्ये कडे रस्त्यावर आले नाही, बाहेर आले नाही, मंत्रालयात आले नाही, परंतु देवाला ते मान्य नव्हतं. कालांतराने 2.5 वर्षांनी पुन्हा त्यांच्या पक्षामध्ये लोकांची नाराजी समोर आली, एकनाथजींचं नेतृत्व समोर आलं. का पडले तर 2.5 वर्षामध्ये त्यांना जो पुत्रप्रेमाचा मोह झाला, मुलाला आमदार केलं आणि नुसतं आमदार नाही केलं तर आता माझं पुढचं नेता हाच, पक्षाचा नेता हाच, पुढचा आमचा वारस हाच, आणि या भावनेतून त्यांनी काम करायला सुरुवात झाली. सिनियर लोक जे होते पक्षाचे त्यांना बाजूला सारलं, कोणालाही कोणी ऐकायला तयार नव्हतं आणि म्हणून या पुत्र मोहापायी त्यांना हे दिवस त्या ठिकाणी आले. तीच परिस्थिती शरद पवारांची झाली. काय झालं तिकडे? अजितदादासारखं सक्षम नेतृत्व त्या ठिकाणी होतं, पण अजितदादांना बाजूला सारण्यात आलं. इतका अनुभवी नेता, कणखर नेता, सगळ्या महाराष्ट्रात त्यांची ओळख होती, पण नाही, माझ्या पक्षाची वारसदार भविष्यामध्ये माझी मुलगीच होईल, सुप्रियाताईच होईल, आणि म्हणून त्यांनी सुद्धा त्यांना पुढे केलं. आमदार नाही पडला नाही, त्यांच्याकडून पण 40 आमदार बाहेर पडले, सगळे बाहेर आले. बाहेर आले म्हणजे त्यांनी त्यांना बाहेर कसं म्हणायची वेळ आलेली, कारण त्यांच्याकडे तर चिन्ह यांच्याकडे, पक्षाचं नाव यांच्याकडे, शिवसेनेत तसंच आहे, चिन्ह यांच्याकडे, पक्षाचं नाव यांच्याकडे, आणि म्हणून 45-45 लोकांनी यांनाच पक्षातून बाहेर टाकून दिलं. आता यांच्याकडे आमदारही मोठा मोठा की 5-6 राहिलेले आहेत, खासदार एक दोन एक दोन कोणीतरी राहिलेले आहेत, कोणी यांच्याकडे राहिलेलं नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं त्यांचं खातं सुद्धा उघडेल की नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ही त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि कुणाच्या मुलीच्या मोहामुळे झालेली आहे. त्यांचा विषय तर जाऊ द्या, त्यांचं जे पण आपण काय म्हणतात ते अनालिसिस म्हणतात तुम्ही 42 प्लस व्हाल, कोणी म्हणतं 44 प्लस व्हाल, पण निश्चित आपल्याला 100% जायचं आहे, आपल्याला 100% जायचं आहे. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे. गेल्या 10 वर्षापासून मोदीजींनी आपल्या कामाचा जो ठसा देशामध्ये उमटवलेला आहे, आपल्या कामामुळे, त्यांच्या नेतृत्वामुळे आज देश कुठे गेलेला आहे.
आज आपण जगामध्ये कुठे होतो आणि आज कुठे जाऊन पोहोचलेलो आहोत. अर्थव्यवस्था आपली 10व्या नंबरवर होती, आता ती 5व्या नंबरवर आलेली आहे. मोदींनी सांगितलं येत्या काळामध्ये ती आपल्याला 3ऱ्या नंबरवर न्यायची आहे. कोरोना सारख्या महामारीमध्ये सुद्धा एवढ्या संकटामध्ये टिकून आपण या ठिकाणी आपली अर्थव्यवस्था 5व्या नंबरवर आणली. ही काही छोटी गोष्ट नाही. अमेरिकेसारखं राष्ट्र असेल, रशिया असेल, जपान असेल, चीन असेल, इंग्लंड असेल, ब्रिटन असेल, सगळे आता मागे पडलेले आहेत आणि आपण आता अतिशय वेगाने पुढे चाललेलो आहे. हे का झालं तर मोदीजींची दूरदृष्टी, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची अगदी म्हणजे मिनिट अन मिनिट देशासाठी त्यांनी वाहून घेतलेला आहे. एकही दिवस सुट्टी न घेणारा नेता, इतकं काम करून एकही दिवस आजारी न पडणारा नेता हा मला वाटतं जगामध्ये एकमेव पहिला आहे. आणि म्हणून जगामध्ये सगळ्यांनी सर्वे केलेला आहे, सगळ्या प्रमुख मासिकांनी, पक्षिकांनी सगळ्यांनी सर्वे केलेला आहे, सगळ्या मीडियाने सर्वे केलेला आहे. आणि म्हणून जगामध्ये आता नंबर 1चा नेता कोण, सर्व लोकप्रिय नेता कोण, तर सगळ्या ठिकाणी अमेरिकेत सुद्धा परवा सर्वे झाला, पुन्हा पुन्हा एकच नाव समोर येत आहे, ते म्हणजे नरेंद्रजी मोदी, माननीय नरेंद्रजी मोदी.
निश्चितपणानं मार्ग निघेल. जेव्हा त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नसतात, काही केलेलं नसतं. आणि तुम्हाला माहित आहे की एक गोष्ट चांगली झाली की आपल्या अगोदर अडीच तीन वर्ष उमेदवाराचे वडीलच मंत्री होते आणि त्यांनी काय केलं त्यांच्या कारकिर्दीमध्ये हे सर्वांना श्रुत जरी असलं तरी आपण पण थोडंसं निदर्शनास आणून द्यायचं आहे त्या त्या भागामध्ये गेल्यानंतर. तर त्याच्यामुळे हे 2-3 विषय सोडले तर मला वाटतं की विकासाच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारनं, मोदी साहेबांनी असेल, राज्य सरकारमध्ये भाजप सरकार असेल आपलं किंवा तिन्ही पक्षाचं आपलं सरकार आहे, या सरकारनं निश्चितपणानं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली आहेत, बऱ्यापैकी तुम्ही ते पोहोचवलेले आहे. तर मला वाटतं त्या अनुषंगानं आपण घरोघरी जाल, गावागावामध्ये जाल, जिथे तुम्हाला काही अडचणी वाटल्या, तुम्हाला कुठे समजून सांगण्याची गरज आहे तर किंवा आम्ही बोललं पाहिजे वरिष्ठांनी, ते तुम्ही आम्हाला सांगितलं तर त्या ठिकाणी दुरुस्त करण्याचं काम निश्चितपणानं करू. कारण भरपूर वेळ आपल्याला एक महिना म्हणजे भरपूर आहे, तर त्या माध्यमातून ते आपण निश्चितपणानं दुरुस्त करू. आणि आता काय झालंय की पद्माकर साहेब आले आपल्याकडे, पद्माकर साहेब आल्यामुळे बरंच हात जरा त्या ठिकाणी निश्चितपणानं फायदा होणार आहे. एका बाजूला पद्माकर साहेब आले, दुसऱ्या बाजूला आमचा दादा बी येऊन बसला. तर त्याच्यामुळे आता काय झालंय की पूर्ण पट्टाच खाली झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे काय आहे, बाकीचे कमी थोडेफार मस्ती करणार असेल तर ते आमच्या दादामुळे बी कमी होऊन गेलेले आता.
तर त्याच्यामुळे मला वाटतं की होतील, दुरुस्त होतील सर्व, काही काळजी करू नका. थोडं थोडं काय असतं, शेवटी शेवटी माणूस तडफडतो म्हणतात, तसं काही तडफडत आहे, पण ते पण नीट होतील, काळजी करायची नाही. यावेळेला जास्तीत जास्त मतानं हिनाताई कशा निवडून येतील. आम्ही तर असा विचार करतो की तो आपण सर्वांनी मेहनत घेतली तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतानं हिनाताई निवडून येतील. आणि म्हणून सर्वांनी मेहनत घ्या, नाही तर सांगाल तो विरोधी उमेदवार आहे त्याला ओळखतच नाही, जाऊ द्या, ओळखत नाही ही गोष्ट तुम्ही सांगता ती खरी जरी असली तरी काही लोक डोळे मिटून मतदान पण करणारे आहेत. आणि त्याच्यामुळे आपण थोडंसं नजर ठेवा, लक्ष ठेवा आणि लोकांना समजून सांगा. लोक मतदान करायला तयार आहेत, त्यांना फक्त मतदानापर्यंत आणायची गरज आहे. आणि त्यांना मतदानापर्यंत आणलं तर मला वाटतं चांगलं मतदान झालं तर मला वाटतं की आपण निश्चितपणानं जो आकडा अपेक्षित आहे गिरीश भाऊंना तो आकडा निश्चितपणानं गाठू, एवढंच या निमित्तानं सांगतो.